नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत शिकू आनंदे मराठी विद्यार्थी कृती पुस्तिका इयत्ता 9वी. आणि मित्रांनो, आजचा आपला घटक आहे वनवासी कविता 16वी. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. ती एक तक्ता पूर्ण कर कविता 16वी वनवासी. प्रस्तुत कवितेचा विषय. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. आदिवासींचे जीवन हा या प्रस्तुत कवितेचा विषय आहे. प्रस्तुत कवितेचा प्रकार, रचना प्रकार, तर प्रस्तुत कविता ही निसर्ग कविता आहे. कवितेला आशय सौंदर्य प्राप्त व्हावे यासाठी कवींनी कवितेत वापरलेली विशेषणे, तर या ठिकाणी खुशीत, वांदार, वाघाचे लवण, सिंहाची चाल इत्यादी विशेषणे कवितेत आलेली आहे. कवितेत आलेल्या नैसर्गिक घटकांची नावे. नैसर्गिक घटक डोंगर, खडक, टेकडी, आभाळ, वारा, गाव, सूर्य, चंद्र, झाडे इत्यादी नैसर्गिक घटकांची नावे कवितेमध्ये आलेली आहे. कवितेला ज्ञान सौंदर्य निर्माण करणारे कवितेत आलेले शब्द. या पद्धतीने आईची, माईची, भोकर, ढेकर, नळीचे, माळीचे, हसून, नेसून असे यमक शब्द कवितेला ज्ञान नाद निर्माण करतात. कृती 2, आकृतीबंध पूर्ण कर. वनवासी मुलांमधील जाणवलेले गुणविशेष, उदाहरणार्थ अतुलनीय धैर्य, तसेच वनवासी मुलांमध्ये निर्भयता, जिद्द आणि साहस हे वनवासी मुलांमधील गुणविशेष आहेत. वनवासी हा आदिवासीसाठी वापरला जाणारा शब्द आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खालील शब्दसमूहांचा तुला समजलेला अर्थ 1-2 ओळीतली कविता वाचल्यानंतर आपल्या या शब्दांचा काय अर्थ आपल्याला समजतो ते लिहायचं आहे. जसे की वाघाचे लवण म्हणजे वाघाचे लवण म्हणजे जेथे वाघांची वस्ती आहे असे जंगलातील खोल दरीतील ठिकाण किंवा जागा. बाज तिंकिडा हे एक प्रकारचं आदिवासी वाद्य आहे मित्रांनो, की जे नृत्य करताना वाजवले जाते. उंबरमाळ म्हणजेच उंबराचे माळरान. खालील मुद्द्यांच्या आधारे आदिवासी मुलांचे शब्दचित्र रेखाटा म्हणजे वर्णन करायचे आहे. राहणीमान, तर उघडे बोडके, आदिवासी मुलांचे राहणीमान हे उघडे बोडके आहे. खाणेपिणे, आदिवासी मुले भाजी भाकर खाऊन राहतात. खेळ, टेकडीभोवती धावणे हा आदिवासी मुलांचा खेळ आहे. पांघरणे, आभाळ हेच आदिवासी मुलांचे पांघरूण आहे, तर जमीन ही त्यांचे अंथरूण आहे. मित्रांनो, व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आदिवासी भागाला भेट देऊन तेथील जनजीवन समजून घे व त्याविषयी माहिती लिही. उत्तर, आदिवासी जीवनशैली मस्त असते. गेल्या 8-10 दिवसात मी 3 आदिवासी वस्त्या आणि रानोमाळ फिरणारे काही आदिवासी अशांना भेटलो. आधी वाटत असे ते मागास आहेत असे त्यांना भेटल्यावर वाटलेच नाही. असे वाटू लागले की आपणच मागास आहोत. शिक्षण, आदिवासी कातकरी लोक हे सहसा रानावळाच्या जवळ किंवा एखाद्या लहान पानसाठ्याच्या कडेला राहतात. सहसा एखादे लहानसे गाव 8-10 किलोमीटर असते. त्यांना वर्षातून 3 महिने वीटभट्टीवर रोजगार मिळू शकतो. बाकीचा काळ ते लाकूडपाटा जमवणे, बकऱ्यांसाठी हिरवा पाला तोडून आणणे, मासे पकडणे असे प्रकार करत असतात. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडल्यास मित्रांमध्ये शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, काही सूचना असतील तर कमेंट करा आणि तुम्ही अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा शैक्षणिक स्वराज YouTube channel. Thank you.